वो आप शिक्षण अधिकारी लाओ, गृह मंत्री को लाओ, मंत्री को लाओ, मेरा स्कूल मेरे रूल से चलता है।
Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. शिक्षण अधिकारी गृहमंत्री किंवा मंत्र्याला घेऊन या, आमचे ते काही बिघडवू शकत नाही. नागपूर येथील सेंट मेरी स्कूलचा प्रताप. एकीकडे आपण पाहत आहात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लाडक्या बहिणी योजनेचा संपूर्ण भारतामध्ये गाजावाजा चाललाय आणि दुसरीकडे त्यांच्या पालकत्व असलेल्या नागपूर शहरात एका 9 वर्षाचा छोट्याशा मुलीवर अन्याय होत असल्याचे दिसत आहे. बेटी पढाओ बेटी बचाओ हा नारा नेहमी गवगवा करीत असतात, परंतु जेव्हा एखादी घटना समोर येत असते तेव्हा कोणीही त्याची दखल घेत नाही. अशीच एक घटना समोर आलेली आहे. नागपूर येथील सेंट मेरी स्कूल येथे शिक्षण घेणाऱ्या निर्वाणी सुदर्शन बागडे हिच्यावर तेथील शाळेचे सचिव आणि प्राध्यापक आणि शिक्षक यांनी तिला शिक्षणापासून वंचित केल्याचे दिसत आहे. पालकाची मागणी अशी होती की त्यांना पालक समिती हक्क कायद्यानुसार सेंट मेरी स्कूलच्या फीस वाढीच्या तपशील चार्जशीटची मागणी केली असता त्यांनी चार्जशीट दिले नाही, परंतु त्यांना रोज वेगवेगळ्या प्रकारे तिथून हाकलून लावले. या चिमुकल्या मुलीला शाळेत प्रवेश दिला नाही. सेंट मेरी स्कूल प्रशासनाला याबाबत विचारणा केली असता त्यांनी तर चक्क शिक्षण अधिकारी, गृहमंत्री आणि कोणत्याही मंत्र्याला घेऊन या, आमचे ते काही बिघडवू शकत नाही, अशी चक्क धमकी दिली. शाळा व्यवस्थापन चक्क गृहमंत्री आणि मंत्र्याला जुमानत नसेल तर ही मग्रुरी यांना आली तरी कुठून, हा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यानंतरच्या पीडित विद्यार्थिनीच्या पालकांनी शिक्षण विभाग, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि सर्व शासकीय विभागात तक्रार केली, पोलिसांनाही तक्रार केली, परंतु कोणीच यांची दखल घेतली नाही. त्यामुळे निर्वाणी सुदर्शन बागडे यांचा समवेत संविधान चौक येथे सहकुटुंब शासनाविरोधात निद्रा अवस्थेत असलेल्या प्रशासनाला जाग व न्याय मिळावा म्हणून एक दिवसीय धरणे आंदोलन केले.
मला स्कूलमधून बाहेर काढलं. मी 2.5 महिने शाळेत नाही गेली आहे. मला टीचर्स लोक असे म्हणत होते की निर्वाणी, फीस भरो, फीस भरो. फीसचं काहीच नव्हतं. बॅलन्स शीट देऊन द्या बस, आम्ही इतकी मागणी केली होती. माझे बाबा बस इतकीच मागणी करत होते की मला बॅलन्स शीट देऊन द्या, का की माझे बाबा एक PTA मीटिंगचे सदस्य होते, म्हणून इतकी मागणी केली.
आणि त्यांनी दाखवलं नाही म्हणून आम्ही फीज नाही भरली आहे. आणि फीजचा काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही आता दाखवा, आताही आम्ही फीज भरू शकतो.
तुम्हाला तिथे बेटा, तू तिथे असताना तुला तुझे
हो, मला एक्झामच्या वेळेस बाहेर काढत होते, अर्धा अर्धा तास मला बाहेर ठेवत होते, तेव्हाच मला एक्झाम देऊ देत होते.
तर या प्रकारचे ह्या सगळा जो प्रकार होत होता त्यामागे मग तुम्ही कुठे तक्रार केलेली आहे का?
हो, खूप जागी तक्रार करून झाली, पण कोणीही तक्रार घेऊन नाही राहिलं.
काय बोलते?
सुदर्शन बागडे हिला 2.5 महिने झाले शाळेतून तिला काढलं गेलं आहे. काढण्यामागचं रिझन असं होतं की मी मागील वर्षी पॅरेंट्स टीचर असोसिएशनचा सदस्य होतो. त्या सदस्याचे काही अधिकार होते. त्या अधिकाराअंतर्गत मी शाळेला काही मागणी केली. मागणी म्हणून अशी केली होती की फीस दरवाढ तुम्ही का करता, आणि त्याच्यावर आम्हाला त्यांनी उत्तर दिलं नव्हतं. तर त्याकरिता मी त्यांना बॅलन्स शीटची मागणी केली होती. बॅलन्स शीटची जेव्हा मागणी केली तेव्हा ते म्हणाले की आम्ही बॅलन्स शीट देऊ शकत नाही, पण जर तुम्ही 2000चा GR पाहिला पॅरेंट्स टीचर असोसिएशनचा, त्यामध्ये जी समिती तयार केल्या जाते, पालक शिक्षक आणि संघटनेची जी समिती तयार केली जाते, त्या समितीचं त्या शाळेमध्ये खूप मोठं योगदान असते. त्या शाळेची देखभालसुद्धा समितीच करते. शाळेमध्ये जर फॅन नसेल, खूप वॉटर कूलर बरोबर नसेल किंवा प्लेग्राऊंड नसेल किंवा फीस दरवाढ होत असेल किंवा अनेक ज्या घडामोडी घडतात शाळेमध्ये, ज्या ॲक्टिव्हिटी घडतात, ज्या शाळेचं कुठलीही इवन पाठ्यपुस्तकामध्येही दखलंदाजी करू शकते, अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या समितीमार्फत केल्या जाते. प्रत्येक शाळेमध्ये एक समिती तयार केली जाते. समितीमध्ये एक महिन्यामध्ये एक बैठक व्हायला पाहिजे. त्या बैठकीचं मिनिट्स रेकॉर्ड तयार करायला पाहिजे. त्या बैठकीच्या सूचना फलकावर लावल्या पाहिजे. त्या बैठकीमध्ये काय घडलं त्याचं सगळं त्या सूचना फलकावर मिनिट रेकॉर्ड म्हणून दिल्या जाते. पण असं काहीच कोणती शाळा करत नाही. आणि निर्वाणी ज्या शाळेत शिकते त्याही शाळेत तोच प्रकार घडत होता. मी एक पत्रकार असून मला या गोष्टीची जाणीव होती, म्हणून ते सगळी विचारणा केली. पण शाळेकडून मला कुठल्याही बाबतीची अधिकारात असलेली मागणी त्यांनी पुरी केली नसल्यामुळे मी त्यांना म्हटलं की जर तुम्ही मला बॅलन्स शीट दाखवणार नाही, फीस दरवाढीबद्दल जे काही तुम्ही उपद्रव करता त्याबद्दल जर तुम्ही बॅलन्स शीट आम्हाला दाखवणार नाही तर मी फीस भरणार नाही. म्हणूनच माझ्या मुलीला त्यांनी शाळेबाहेर काढलं.
यासमोर म्हणजे तुमची काय मागणी राहणार?
मागणी अशी आहे की मी अनेक वेळा याबद्दल तक्रारी केल्या आहे. इथंपर्यंत की दिल्लीला मी अनुसूचित आयोगाला केला आहे, मानवी हक्क आयोग आहे, बाल संरक्षण हक्क आयोग आहे, त्या व्यतिरिक्त शिक्षण अधिकारी आहे, त्या व्यतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांना मी निवेदनसुद्धा दिलं आहे, CPंना निवेदन दिलं आहे की यावर दखल घ्यावी म्हणून. पण कुठल्याही पद्धतीची दखल शिक्षण विभागाकडून, आपला पोलीस विभागाकडून घेत नसल्याने इवन फक्त मला एक शिक्षण विभागाकडून फोन आला की तुमच्या मुलीला तुम्ही दुसऱ्या शाळेत का नाही टाकलं. मग 2.5 महिन्यानंतर तो फोन आला होता. म्हणून आम्ही आज असं वाटलं की आम्हाला जर कोणीच दखल घेत नसेल तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकारामुळे संविधानानुसार आम्ही आंदोलन करू शकतो. कमीत कमी यांना आम्ही त्यांना एक लाक्षणिक उपोषण करून, आंदोलन करून शनी त्यांना जाणीव करून देणार होतो. आणि या जाणीवमध्ये याच्यामध्ये आमची मागणी अशीच आहे की त्या शाळेवर गुन्हा दाखल व्हावा आणि शिक्षण विभागाने ती शाळा बंद करावी.